नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो. N M M S स्पर्धा परीक्षेतील पेपर दोनच्या अभ्यासाला आज आपण सुरुवात करणार आहोत. कोणत्याही स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असणारा असा परिमेय व अपरिमेय संख्या हा घटक आज आपण शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मित्रांनो, हा घटक जास्त समजून घेण्यासाठी आपण काही संख्यांचे प्रकार पाहू. नैसर्गिक संख्या. एक ने सुरू होऊन पुढे वाढत जाणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतात. जसं की एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि पुढे वाढत जाणाऱ्या संख्या. त्यानंतर पूर्ण संख्या. नैसर्गिक संख्यांमध्ये फक्त शून्य आला की त्यांना काय म्हणायचं? पूर्ण संख्या. जसं की शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि पुढे वाढत जाणाऱ्या संख्या म्हणजे पूर्ण संख्या. पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या म्हणजे धनपूर्णांक, ऋणपूर्णांक आणि शून्य धरून येणाऱ्या संख्यांना पूर्णांक संख्या म्हणतात. संख्या रेषेवर आपण उजवीकडे धन पूर्णांक संख्या दाखवतो आणि डावीकडे ऋण पूर्णांक संख्या दाखवतो. त्यानंतर परिमेय संख्या. परिमेय संख्या या घटकावरच आपण प्रश्न पाहणार आहोत. बघा, परिमेय संख्या म्हणजे अपूर्णांक, जसं की एम आणि एन फॉर्म मध्ये, म्हणजे एम किंवा एन हे कोणतीही पूर्णांक संख्या असू शकते. म्हणजे संख्या रेषेवरची कोणतीही संख्या तुम्ही एम आणि एन च्या ऐवजी घेऊ शकता. जसं की वजा चार छेद तीन, वजा आठ छेद दोन, नऊ छेद दहा. ह्या झाल्या परिमेय संख्या. फक्त एन म्हणजे तिथे काय नसतो, कधीही शून्य नसतो. म्हणजे जर संख्या मी अशी लिहिली पाच छेद शून्य तर ही परिमेय संख्या होणार नाही. म्हणजेच परिमेय संख्या हे नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या आणि पूर्णांक संख्या ह्या तिघांचा जो गट असतो त्याला काय म्हणायचं? परिमेय संख्या. मित्रांनो, प्रत्येक परिमेय संख्येसाठी संख्या रेषेवर एक बिंदू असतो. तुम्ही संख्या रेषा नेहमी काढलेलीच असेल. बघा, एखाद्या संख्या रेषेवर ज्यावेळी आपण परिमेय संख्या दाखवतो तर ती कशी दाखवायची? तर समजा तुम्हाला दोन छेद तीन ही संख्या संख्या रेषेवर काढायची आहे तर दोन छेद तीन साठी संख्या रेषेवर फक्त एकच बिंदू असणार आहे. आता दोन छेद तीन म्हणजे शून्य पासून एक पर्यंत जेवढा छेद असतो तेवढे काय करायचे? भाग करायचे.
बघा इथे एक, दोन आणि तीन असे मी तीन भाग केलेत. आता मला दोन छेद तीन संख्या रेषेवर दाखवायचं आहे, म्हणजे हा पहिला भाग, हा दुसरा भाग, म्हणजे हा जो आहे तो माझा काय होणार आहे दोन छेद तीन. हा एक बिंदू फक्त संख्या रेषेवर दोन छेद तीन दाखवणारा काय असणार आहे, बिंदू असणार आहे. अशा प्रकारे संख्या रेषेवर तुम्हाला जर अंक दाखवायचे असतील तर त्याचा जेवढा छेद असतो तेवढ्या एककाचे काय करायचे, भाग करायचे. जर जर समजा संख्या रेषेवर मला पाच छेद सहा हे दाखवायचं असेल तर मी शून्य पासून एक पर्यंत, म्हणजे समजा संख्या रेषा असेल इथे शून्य असेल आणि हा इथे एक असेल तर मी त्याचे सहा भाग करणार. म्हणजे पाच रेषा दिल्या, एक दोन तीन चार पाच, की त्याचे सहा भाग होतात. बघा हा एक भाग, दोन तीन चार पाच सहा, म्हणजे शून्य पासून एक पर्यंत माझे काय झाले, सहा भाग झाले. जेवढा छेद असेल तेवढे भाग करायचे आणि त्यातील फक्त पाचवा पाच नंबरचा काय घ्यायचा तुम्हाला, अंक घ्यायचा आहे. म्हणजे ते एक दोन तीन चार पाच, पाच छेद सहा हा बिंदू दाखवणारा संख्या रेषेवर एकच, ही संख्या दाखवणारा संख्या रेषेवर एकच बिंदू असणार आहे. दोन परिमेय संख्यांच्या मध्ये असंख्य परिमेय संख्या असतात. बघा जर आपल्याला दोन परिमेय संख्या दिल्या दोन छेद पाच आणि चार छेद पाच, आता यामध्ये असणारी फक्त एकच परिमेय संख्या तुम्हाला सापडेल की तीन छेद पाच. पण जर मी पाचला दहानी गुणलं, अंशाला आणि छेदाला एकाच संख्येने गुणल्यानंतर परिमेय संख्येची किंमत बदलत नाही, तर इथे मला होईल वीस छेद पन्नास आणि इथे चाळीस छेद पन्नास. आता बघा वीस पासून ते चाळीस पर्यंत मला भरपूर अशा संख्या म्हणजे एकवीस छेद पन्नास, बावीस छेद पन्नास असं मला एकोणचाळीस छेद पन्नास पर्यंत संख्या मी या दोघांच्या म्हणजे फक्त मला एकच ही दोनच परिमेय संख्या होत्या ह्या, ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मला एकच परिमेय संख्या मिळाली. पण जर मी अंशाला आणि छेदाला कोणत्याही संख्येने गुणलं तर त्याच्यामध्ये मला भरपूर परिमेय संख्या मिळणार आहेत. जर परत अंशाला आणि छेदाला मी शंभरने गुणलं, आणखी तुम्हाला याच्यामध्ये परिमेय संख्या मध्ये असणार आहेत. म्हणजे कोणत्याही दोन परिमेय संख्यांच्या मध्ये आपल्याला असंख्य अशा परिमेय संख्या काय करू शकतो आपण, काढू शकतो. मित्रांनो, अपूर्णांकाप्रमाणेच परिमेय संख्येचा लहान मोठेपणा ठरवता येतो. त्याचप्रमाणे बेरीज वजाबाकी करता येते, गुणाकार भागाकार सुद्धा करता येतो. बेरीज वजाबाकी म्हणजे जर छेद समान असेल तर अंशाची बेरीज वजाबाकी करायची, जर छेद समान नसेल तर तिरकस गुणाकार करून तुम्ही काय करू शकता, बेरीज वजाबाकी करू शकता. गुणाकार करताना अंशाचा गुणाकार अंशाला, छेदाचा गुणाकार छेदाला करून तुम्ही गुणाकार करू शकता. भागाकार करताना गुणाकार व्यस्त घ्यायचा आणि त्याचा भागाकार सुद्धा तुम्ही करू शकता. परिमेय संख्यांच्या अंशाला जर छेदाने भागले तर त्याचे दशांश रूप मिळते.
कोणतीही परिमेय संख्या घेतली, समजा आठ छेद पाच ही परिमेय संख्या आहे. ज्यावेळी तुम्ही छेदाने त्याला अंशाला भागणार त्यावेळी त्याचं दशांश रूप मिळणार आहे. म्हणजे पाच एके पाच, उरले तीन, पाच सख्ख तीस, म्हणजे एक दशांश चिन्ह सहा हे त्याचं काय झालं, दशांश रूप झालं. दशांश रूपात जर बाकी शून्य येते तेव्हा त्याला खंडित दशांश रूप म्हणतात. आता हे जे आलेलं आहे उत्तर आठ छेद पाचचं, ह्या ज्या ह्या ह्या दशांश चिन्हाच्या रूपाला म्हणायचं खंडित दशांश रूप. दशांश रूपात जेव्हा बाकी शून्य न येता तेच तेच अंक बाकी म्हणून येत असतील तर त्याला अखंडित आवर्ती दशांश रूप म्हणतात. जसं की सतरा छेद तीन, याचं दशांश रूप जर करायला गेलं तर तीनने सतराला जर भागलं तर तीन पाचशे पंधरा, उरले दोन, तीन संग अठरा, परत दोन उरतील, परत तीन संग अठरा, परत दोन उरतील, तीन संग अठरा. आता सहा सहा अंक हा परत परत येतोय. असं ज्यावेळी आवर्ती रूप येतं त्यावेळी त्याला अखंडित आवर्ती दशांश रूप असं म्हणतात. सहा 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 असे परत, म्हणजे तोच तोच अंक जर तेच तेच अंक परत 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 जर येत असतील तर त्याला अखंडित आवर्ती रूप म्हणतात. आता हे अंक दाखवताना याच्यावरती कधी कधी रेष देतात, तर कधी कधी हे दशांश रूप असे सुद्धा दाखवले जाते. अपरिमेय संख्या. अपरिमेय संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांचे दशांश रूप जर काढले तर ते अखंडित आणि अनावर्ती येते. आता अखंडित आणि अनावर्तीचा अर्थ समजून घेऊ आपण. जसं की प्रत्येक ज्या संख्येचे वर्गमूळ निघत नाहीत अशा संख्या अपरिमेय संख्या असतात. जर कॅल्क्युलेटरवर तुम्ही करून बघितलं तर वर्गमुळात दोन याची किंमत तुम्हाला एक दशांश चिन्ह चार एक चार दोन एक तीन पाच सहा असे अंक येतील तुम्हाला. आता ज्यावेळी अखंडित, अखंडित म्हणजे काय, बाकी शून्य मिळतच नाही आपल्याला. आणि अनावर्ती, अनावर्ती म्हणजे तेच तेच अंक परत न येणारे. ते जर बघितलं तर इथे चार एक परत चार दोन एक तीन पाच सहा असे वेगवेगळे अंक तुम्हाला काय दिसतील, परत परत आलेले, वेगवेगळे अंक आलेले दिसतील, पण त्याची पुनरावृत्ती होत नाहीये. अशा रूपाला अखंडित आणि अनावर्ती असे म्हणतात. म्हणजेच अपरिमेय संख्या म्हणजे अशा संख्या ज्याचं वर्गमूळ निघत नाहीत. जसं की वर्गमुळात दोन, वर्गमुळात तीन, वर्गमुळात अकरा या संख्येचे वर्गमूळ निघत नाहीत, म्हणून त्यांना अपरिमेय संख्या असे म्हणतात. आता वास्तव संख्या, वास्तव संख्या म्हणजे परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या यांचा जो गट असतो त्याला वास्तव संख्या म्हणतात. या घटकावर परीक्षेला कसे प्रश्न येतात आपण पाहूयात.
खालीलपैकी कोणती संख्या अपरिमेय संख्या आहे? मित्रांनो, अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्येचे दशांश रूप हे अखंडित आणि अनावर्तित असते. आताच आपण बघितलं. पर्याय क्रमांक एक मध्ये चार छेद पाच ही संख्या दिलेली आहे. ह्याचं दशांश रूप जर घेतलं तर पंचा अठ्ठेचाळीस शून्य पॉईंट आठ येतं. दुसरी संख्या आहे तेवीस छेद नव्याण्णव, या संख्येचं दशांश रूप शून्य दशांश चिन्ह दोन तीन दोन तीन, म्हणजे हे अखंडित आहेत आणि आवर्ती आहे. त्यानंतर वर्गमुळात चौसष्ट, हे दशांश रूप ह्याचं वर्गमुळात चौसष्ट म्हणजे आठ, आठ ही पूर्णांक संख्या आहेत. आता राहिला पर्याय क्रमांक चार, यामध्ये वर्गमुळात पाच, या ज्या संख्येचं वर्गमूळ निघत नाही ती संख्या काय असते? अपरिमेय संख्या असते. म्हणजे तुमचा पर्याय चार ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सगळ्यांचे दशांश रूप काढायची सुद्धा गरज नाही आहे, फक्त बघायचं की कुठल्या संख्येचं वर्गमूळ निघत नाहीये ती संख्या म्हणजे तुमची अपरिमेय संख्या असणार आहे. एकशे पस्तीस छेद बेचाळीस या अपूर्णांकांचे पुढीलपैकी दशांश रूप कोणते हे तुम्हाला ओळखायचे पर्यायातून. आता एकशे पस्तीस छेद बेचाळीस हा अपूर्णांक दिलेला आहे तुम्हाला. नेहमी लक्षात ठेवा, दशांश रूप करताना छेद आणि अंशाला भागावं लागतं. अंश आहे तुमचा एकशे पस्तीस आणि छेद आहे बेचाळीस, यांचा भागाकार करूया आपण. बेचाळीस त्रिक एकशे सव्वीस, वजाबाकी केल्यानंतर तुमचं उत्तर येणार आहे नऊ. दशांश चिन्ह घेऊन शून्य वाढवला, नव्वद, बेचाळीस दुणे चौऱ्याऐंशी. उत्तर काढत असताना पर्यायांकडे पण लक्ष ठेवा. वजाबाकी येणार आहे सहा, परत शून्य दिला, बेचाळीस एक्के बेचाळीस, उरले अठरा, शून्य वाढवला, बेचाळीस चोक एकशे अडुसष्ट, वजाबाकी आली बारा, परत शून्य वाढवला, बेचाळीस दुणे चौऱ्याऐंशी, उरले छत्तीस, परत शून्य वाढवला. जर पर्याय बघितलं तर पहिल्या पर्यायामध्ये तीन दशांश चिन्ह दोन एक आणि इथे काय झालेलं आहे, थांबलेलं आहे, म्हणजे हे अखंडितच आहे, पण हे काय झालेलं आहे, खंडित झालंय, म्हणजे पहिला पर्याय हा तुमचा चुकीचा आहे. त्यानंतर दुसऱ्या पर्यायामध्ये बघा दोन एक चार दोन हे आपलं उत्तर आलेलं आहे, पण दुसऱ्या पर्यायामध्ये इथे आठ आलेले आहेत, म्हणजे हा पण पर्याय तुमचा काय आहे, चुकीचा आहे. त्यानंतर तिसऱ्या पर्यायामध्ये जर बघितलं तर पूर्णांकापासून त्यांनी काय घेतलेलं आहे, आवर्ती रूप घेतलेलं आहे, आवर्ती चिन्ह दाखवलेलं आहे. पूर्णांकामध्ये आवर्ती चिन्ह कधी येत नाही, त्यामुळे तुमचा हा जो तिसरा पर्याय आहे तो पण काय आहे, चुकीचा आहे. जर बघितलं तर चौथा पर्याय तुम्हाला तुम्हाला जे आलेलं उत्तर आहे भागाकाराचं दोन तीन दशांश चिन्ह दोन एक चार दोन इथपर्यंत तुमचं बरोबर आहे. आता राहिला पर्याय हाच, म्हणजे हेच तुमचं उत्तर असणार आहे. पुढचे पुढचा भागाकार करायची सुद्धा तुम्हाला गरज नाहीये. म्हणजे तुमचं जे उत्तर हे भागाकाराचं येणार आहे ते येणार आहे तीन दशांश चिन्ह दोन एक चार दोन आठ पाच सात परत एक चार दोन आठ पाच सात. त्यामुळे हे तुम्हाला हे जे अंक परत परत आलेले आहेत त्याच्यावर त्यांनी काय दिलेलं आहे, आवर्ती रूप दिलेलं आहे. मित्रांनो, प्रश्न दिलेला आहे तीन ए अधिक एक छेद दोन आणि एक छेद ए अधिक एक या संख्या परस्परांच्या गुणाकार व्यस्त संख्या आहेत. तर तुम्हाला ए ची किंमत काढायला सांगितले. त्यासाठी अगोदर गुणाकार व्यस्त म्हणजे समजून घ्या. गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे दोन संख्या ज्यांचा गुणाकार हा नेहमी काय येतो, एक येतो, अशा संख्यांना गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. म्हणजे दिलेल्या दोन संख्या आपल्याला आहेत तीन ए अधिक एक छेद दोन आणि दुसरी संख्या दिलेली आहे एक छेद ए अधिक एक. आता ह्या दोघी एकमेकींच्या गुणाकार व्यस्त आहेत म्हटल्यानंतर ह्या दोघींचा पण गुणाकार आपल्याला काय येणार आहे, एक येणार आहे. हे जर समीकरण तुम्हाला समजलं की तुम्ही हे सोडून ए ची किंमत काढू शकताय. बघा, ए ची किंमत काढताना पहिले अंशाचा गुणाकार केला तीन ए अधिक एक, छेदाचा गुणाकार केला दोन ए अधिक दोन बरोबर एक. हे जे खालचं पद आहे ते उजव्या बाजूला घेऊया, म्हणजे तुमचं समीकरण होईल तीन ए अधिक एक बरोबर दोन ए अधिक दोन. आता ए ची पदं एकत्र आणूया आणि संख्या एकत्र आणूया, म्हणजे तीन ए दोन ए त्या बाजूला अधिक मध्ये आहेत, म्हणजे इकडे आल्यानंतर काय होणार आहे, वजा होणार आहेत. त्यानंतर अधिक एक इकडे गेल्यानंतर वजा होणार. बघा, तीन ए मधून दोन ए गेले, राहिला एक ए आणि एक, म्हणजे तुमच्या ए ची किंमत आलेली आहे एक, पर्याय क्रमांक तीन. तुम्हाला गुणाकार व्यस्तची जर व्याख्या समजली तर तुम्ही हे समीकरण तयार करून उत्तर काढू शकता. पुढीलपैकी ज्या दोन अपरिमेय संख्यांची बेरीज अपरिमेय संख्याच येते अशी जोडी तुम्हाला पर्यायातून शोधायची आहे. आता त्यांनी दिलेलं आहे की दोन अपरिमेय संख्या हवेत आपल्याला आणि त्यांची बेरीज सुद्धा काय पाहिजे, अपरिमेय संख्याच हवेत. आता पहिल्या पर्याय पहिल्या पर्यायामध्ये जर बघितलं तर तुम्हाला इथे वर्गमुळात पंचवीस आहेत. आता वर्गमुळात पंचवीस ह्याची जर किंमत काढली तर आपल्याला पाच येते आणि पाच ही काय आहे, अपरिमेय संख्या नाही आहे, पूर्णांक संख्या आहे. त्यामुळे तुमचा पहिल्या ऑप्शनमध्ये दोन्ही सुद्धा काय नाही आहेत, अपरिमेय संख्या नाही आहेत. दुसऱ्या ऑप्शनमध्ये बघा, सहा अधिक तीन वर्गमुळात दोन आणि सहा वजा तीन वर्गमुळात दोन. आता ह्या दोन्ही सुद्धा काय आहेत, दोन्हीमध्ये पण वर्गमूळ वर्गमूळ आलेलं आहे, पण त्याचं वर्गमूळ निघत नाही, त्यामुळे ह्या दोन्ही पण अपरिमेय संख्या आहेत. आता यांची बेरीज करूया. जर बेरीज केली तर अधिक तीन वर्गमुळात दोन आणि वजा तीन वर्गमुळात दोन हे दोन जातील, एकमेका वजा होतील आणि सहा अधिक सहा म्हणजे यांची बेरीज तुमची येणार आहे बारा. बारा ही काय अपरिमेय संख्या नाही आहे, पूर्णांक संख्या आहे, त्यामुळे याची बेरीज सुद्धा तुम्हाला काय येत नाही, परिमेय येत नाही. तीन नंबरच्या ऑप्शनमध्ये बघा, तीन अधिक वर्गमुळात दोन आणि वर्गमुळात दोन वजा तीन ही सुद्धा काय आहेत, अपरिमेय दोन्ही पण संख्या आहेत. यांची आपण बेरीज करूया. जर बेरीज केली तर तीन अधिक तीन आणि वजा तीन हे दोन्ही पण जातील, म्हणजे राहणार आहेत तुमचे दोन वेळा वर्गमुळात दोन. आता ही जी आहे ती काय आहे, अपरिमेय संख्या आहे, त्यामुळे तुमचा हा जो ऑप्शन आहे तीन नंबरचा तो तुमचा काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तरी पण चौथ्या ऑप्शनमध्ये बघूया आपण, सहा वर्गमुळात सात वजा सहा वर्गमुळात सात यांची जर आपण बेरीज केली तर हे अधिक आहेत आणि हे वजा आहेत, त्यामुळे हे दोन्ही सुद्धा काय होणार, जाणार आणि तुमचं उत्तर येणार आहे इथे शून्य. आणि शून्य ही काय अपरिमेय संख्या नाही आहे, त्यामुळे हा पण ऑप्शन तुमचा चुकीचा आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. एक्स वजा पाच आणि एक्स अधिक सात या परस्परांच्या विरुद्ध संख्या आहेत, तर तुम्हाला एक्स ची किंमत काढायला सांगितले. आता सगळ्यात पहिले विरुद्ध संख्या म्हणजे काय हे समजून घ्या. जेव्हा दोन संख्या दिल्या जातात आणि त्यांची जेव्हा आपण बेरीज करतो आणि जर उत्तर त्याचं शून्य येत असेल तर ह्या दोघी एकमेकींच्या काय असणार आहेत, विरुद्ध संख्या असणार आहेत. आता दिलेल्या संख्या बघा काय आहे तुमच्या, एक्स वजा पाच आणि दुसरी संख्या आहे एक्स अधिक सात. जर त्या एकमेकींच्या विरुद्ध संख्या असतील तर जर जेव्हा आपण ह्याची बेरीज करणार त्यावेळी त्याचं उत्तर किती यायला पाहिजे, तुम्हाला शून्य यायला पाहिजे. हे तुमचं समीकरण आता तयार झालंय. हे सोडवूया समीकरण आता कंस काढून बघा, एक्स वजा पाच अधिक एक्स अधिक सात बरोबर येणार आहे शून्य. आता दोन एक्स, एक्स हे दोन वेळा आहेत म्हणून दोन एक्स झाले, वजा पाच आणि अधिक सात म्हणजे झाले अधिक दोन बरोबर शून्य. दोन आहेत हे अधिक आहेत, ज्यावेळी आपण हे उजव्या बाजूला घेणार त्यावेळी त्यात ते वजा होणार, म्हणजे दोन एक्स बरोबर वजा दोन, म्हणजे तुमची एक्सची किंमत आली वजा दोन भागिले दोन. हे गुणाकारामध्ये दोन आहेत, उजव्या बाजूला गेल्यानंतर काय होणार आहेत ते भागाकारात जाणार आहेत, म्हणजे एक्स बरोबर तुमचं येणार आहे वजा एक. मित्रांनो, परीक्षेला संख्या रेषेवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. असाच एक प्रश्न, बी बिंदू कोणती परिमेय संख्या दर्शवतो ते शोधा. बिंदू बी तुम्हाला संख्या रेषेवर इथे दिसतोय. आपल्याला ही हा बिंदू कोणती परिमेय संख्या दाखवतो ते शोधायचं आहे. यासाठी पहिले एक एककामध्ये किती भाग केले ते बघायला लागेल. पहिले एक एकक समजून घ्या. शून्य पासून ते एक पर्यंत जे अंतर असतं त्याला आपण एक एकक म्हणतो. कोणतंही एकक घेतलं चालतं, एक पासून दोन पर्यंत घेतलं तरी एक एककच होणार आहे. आता ह्या एककाचे एकूण किती भाग केले ते पाहूया. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एका एककाचे काय केलेले आहेत, सहा भाग केलेले आहेत. म्हणजे येणाऱ्या परिमेय संख्यांचा छेद जो आहे तुमचा तो किती असणार आहे, सहा असणार आहे. आता आपल्याला अंश बघायचा आहे. अंशासाठी जी सं शून्य पासून बी पर्यंतचं अंतर म्हणजे तुमचं अंशाचं अंतर असणार आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, म्हणजे एकूण अंश हा किती आहे तुमचा, परिमेय संख्या ही आठ छेद सहा होणार. पण शून्य पासून जर उजव्या बाजूला गेलो तर धन परिमेय संख्या असतात आणि डाव्या बाजूला गेल्यानंतर ऋण परिमेय संख्या असतात असतात. त्यामुळे तुम्हाला ही संख्या ही आहे ती ऋण परिमेय संख्या असणार आहे. वजाचं चिन्ह द्यायला लागणार आहे तुम्हाला. आता जर पर्याय बघितले तर वजा आठ छेद सहा हा पर्याय उत्तरामध्ये नाही आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला संक्षिप्त रूप द्यायला लागेल. म्हणजे वजा आठ छेद सहा जर वरती दोन ने भागलं आणि खालती दोन ने भागलं तर आपला आपलं उत्तर येईल वजा चार छेद तीन. आता तीन छेद असणारे दोन पर्याय आहेत, हा एक पर्याय आहे, हा एक पर्याय आहे. म्हणजे अजून ह्याला काय करायला लागेल, पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करायला लागेल. तीन ने भागलं वरती, तीन एके तीन म्हणजे वजा एक, उरला एक छेद तीन. पूर्णांकयुक्त अपूर्णांकात जर आपण केलं तर आपलं उत्तर येणार आहे वजा एक पूर्णांक एक छेद तीन, म्हणजे तुमचं उत्तर हा पर्याय क्रमांक तीन असणार आहे. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, संख्या रेषेवर जेव्हा प्रश्न येतात तर तुम्ही छेद बरोबर जर ओळखलात आणि अंश तुम्हाला कुठल्या बाजूने जाऊन कोणतं चिन्ह द्यायचंय हे समजलं की हा प्रश्न तुम्ही सोप्या पद्धतीने सोडवू शकता.
परिमेय संख्यांवरील प्रश्न सोडवताना अपूर्णांकांची ज्या पद्धतीने क्रिया करतो त्याच पद्धतीने परिमेय संख्यांच्या क्रिया होतात हे लक्षात ठेवा. अपरिमेय संख्या म्हणजे ज्या संख्यांचं वर्गमूळ निघत नाहीत अशा संख्या. ह्या थोड्या थोड्या गोष्टी जर लक्षात तुम्ही ठेवल्यात तर हे प्रश्न तुम्हाला खूप सोपे जाणार आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Thank you.